सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित तुझ सारे, वर कवणा जाऊ. कोण कुठील लोप शोभे तयाला, वक्षस्थळी लाविल्या चंदनाचा सुवास तो वाढ. श्रीवाऊया बिल्व तुलसी दलाचे, गुलाब जाई जुई अत्तराचे, गंधाक्षता वाहुनिया वदाला, पदी अर्पुया जीवन पुष्पमाला. चरणी करांगी मिठी मारुदेई, म्हणे लेकरासी सांभाळ आई. इथे लावूया केशर कस्तुरीचा सुगंधित हा धूप. पुष्पांजली ही तुम्हा अर्पियेली, गगनातुनी पुष्पवृष्टी जाई.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, सद्गुरु समर्थ, जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री.
प्रचंड स्वामी बळवानिशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वतुगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य.
आहे pachawali गावामध्ये. pachawali गावातलं स्वामींचं मंदिर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. आमच्या बाबांनी 1981 साली या मंदिराची स्थापना केली. कदाचित काही लोकांना माहिती नसेल, आमच्या घरी महाराजांच्या पादुका होत्या आणि बाबांना त्यांनी स्वप्नात दृष्टांत दिला की आम्हाला घेऊन पाचवलीला चल. त्याच्याप्रमाणे आम्ही आमचं सगळं कुटुंब तिथे पाचवलीमध्ये आलो. त्यावेळेला pachawali गाव कुठे आहे हे काही माहिती नव्हतं. आई, बाबा, आम्ही भावंड, आजी, आत्या, आजी सगळेजण एका गाडीमध्ये बसलो आणि इथे आलो. pachawali शोधत शोधत आलो. ती गाडी जी होती ना ती बुक केली होती दिवसभरासाठी, कारण इथे पादुका ठेवायच्या होत्या. महाराजांचा आदेश होता की मला पाचवलीत घेऊन चल. तर त्याच्याप्रमाणे त्या ज्या अभिषेकाचं जे पात्र होतं त्याच्यामध्ये त्या पादुका ठेवल्या होत्या आणि त्या घेऊन आम्ही इथे आलो. त्यावेळेला गावचा रस्ता नव्हता. त्या गावचा जो मुख्य रोड आहे दापोली मंडणगड रोड, तर त्याच्या कॉर्नरला त्या गाडीवाल्याने आम्हाला उतरवलं आणि सांगितलं की इथून तुम्ही आता पुढे चालत जा. तिथून सगळा जो pachawali गावापर्यंतचा रस्ता होता तो काट्याकुट्याचा आणि असा तो चालत जायचा होता. त्याला आम्हाला त्यांनी सोडलं. बाबांनी त्याला दिवसभरासाठी बुक केलेलं होतं की आम्हाला परत मुंबईला जायचं आहे, तू इथे थांब, आम्ही गावात जातो, त्या पादुका ठेवतो आणि परत येतो आणि संध्याकाळी किंवा थोड्या वेळाने आम्ही परत आल्यानंतर परत आम्हाला मुंबईला जायचं आहे. त्यांनी आम्हाला सोडलं तिथे. आम्ही दोन पावलं पुढे नाही गेलो, त्यांनी गाडी वळवली आणि तो मुंबईच्या दिशेने चालू पडला. बाबा हातामध्ये त्या पादुका त्याच्या मागे धावतात, अरे बाबा थांब थांब, तुला पैसे द्यायचे आहेत, थांब, आम्हाला परत मुंबईला जायचं आहे. कारण आत्तासारखी तेव्हा परिस्थिती नव्हती. आता मला वाटतं इथून दापोलीतनं किमान 20-25 गाड्या रोजच्या रोज मुंबईला जातात, तेव्हा तशी परिस्थिती नव्हती. बाबा त्याला सांगतात थांब बाबा थांब. तो थांबला. बाबांना म्हणाला तुम्हाला इथे सोडणं एवढंच माझं काम होतं, आता तुमचं तुम्ही त्या pachawali गावात जा, परत मुंबईला जा, नाही तर इथेच राहा, आम्हाला माहिती नाही. त्यांनी पैसे सुद्धा नाही घेतले, गाडी वळवली आणि तो मुंबईच्या दिशेने गेला. तर असा हा पाचवलीचा, कदाचित तुमच्यापैकी खूप जण पाचवलीचं नाव तुम्हाला ऐकून माहिती असेल, तुम्ही जात असाल. आणि बाबा असताना, बाबा 2013 साली गेले, तर तोपर्यंत या पाचवलीकरांचा बाबांच्या भोवती गराडा असायचा. कारण 24 तास, दिवसाचे 24 तास बाबा आहेत मंदिरात म्हटल्यानंतर दापोलीतनं जाणारी खूप मंडळी असायची. आज आम्ही हे धागा स्वामी नामाचा हा जे सामुदायिक नामस्मरण होत आहे, 13 डिसेंबर 2016ला आम्ही सुरुवात केली होती या नामस्मरणाची. इथे तर माझे भाऊ असतात आणि इथला जो आहे मंदिरातर्फे हे नामस्मरण म्हणा, भजन म्हणा, ते वार्षिक कार्यक्रम, हे सगळे नित्यनियमाने चालू 13 डिसेंबर 2016ला याचा पहिलं सामुदायिक नामस्मरण झालं.
2016ला मुंबईतल्या लोकांना गोडी लावावी
आणि महाराजांची कृपा बघा, 100 नामस्मरणानंतर आज 101 नामस्मरण आहे. महिन्यातून किमान एक सामुदायिक नामस्मरण व्हावं हा प्रयत्न होता. आमचे प्रयत्न अल्प होते. तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी बघितलं होतं, इथे बसल्यानंतर पंखा नव्हता, लाईट नव्हता. पण मंडळी, नामस्मरणासाठी काय लागतं? नामस्मरणासाठी लागते ती तुम्ही तुमच्यासारख्या स्वामी भक्तांची उपस्थिती. आणि तुमचा आणि आमचा आवाज जेव्हा एक होतो तेव्हा ते जे नामस्मरण असतं ना ते गोड होतं आणि ते नामस्मरण अवीट गोडीचं होतं. आजचा सुयोग बघा, 100 नामस्मरण, सलग 100 नामस्मरण झाले, कधीही कुठेही कुठच्याही महिन्यामध्ये खंड पडलेला नाही. नामस्मरण मुंबईत होती, मुंबईमधल्या मठांमध्ये होत होती, अगदी अक्कलकोटच्या वटवृक्ष मंदिरात सुद्धा दरवर्षी नामस्मरण होतं, गिरनारला नामस्मरण होतं. आणि असं असून सुद्धा दापोलीमध्ये नामस्मरण करण्याचा ही आज पहिली संधी मिळते. ही संधी मिळते देवश्री महापुरुषांच्या वतीने, त्यांच्या आशीर्वादाने आणि आमचे व्याही दीपक रेवजे, महापुरुष मंदिराचे अध्यक्ष आणि रेवजे कुटुंबीय यांच्या सगळ्यांच्या वतीने आज ही संधी मिळते आहे. आणि ही संधी मिळत असताना हे जे माझ्या हातामध्ये नामस्मरणाची पुस्तिका आहे, तर याच्याप्रमाणे आम्ही नामस्मरण करत असतो. त्याच्यातला पहिला भाग जो आहे तो नामस्मरणाचा आहे आणि उर्वरित जो भाग आहे तो भजनांचा. मग भजनांच्या भागामध्ये पंढरपूरला असेल तर विठ्ठलाची भजनं, या भजनांच्या भागामध्ये फरक होतो. आणि शेवट जो आहे तो श्री स्वामी समर्थ जप, एक माळ जप, त्याच्यानंतर 15व्या ओंकार, त्याच्यानंतर आरती. जी आरती जी आहे करूया आरती आम्ही घेतो.
ठेवा शिरी हात, शंकर बाबा हात जोडते घ्या मज पदरात.
ते घ्या मज पदरात.
अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा शिरीहात.
अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा श्री हात.
चार धाम ही मलाच दिसती तुझ्याच चरणाशी. कशास जावे हा मठ सोडून तीर्थक्षेत्राशी.
हा मठ सोडून तीर्थ क्षेत्रासी.
चार धाम ही मलाच दिसती तुझ्याच चरणाशी.
कशास जावे हा मठ सोडून तीर्थ क्षेत्रासी.
कशास जावे हा मठ सोडून तीर्थक्षेत्राशी. शंकर बाबा हात जोडिते घ्या मज पदरात.
घ्या मज पदरात.
अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा शिरीहात.
अष्टवक्त्र तुम्ही अजान बाहू ठेवा श्री हात.
योगी राजा भवसागरी तुरा, शंकर महाराजा माझी नौका किनारा लावा. शंकर महाराजा.
माझी नौका किनाऱ्याला लावा. हे भगवंता दीन दयाळा, शरण मी आलो तुला. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. तुझ्या विना त्या नाही कोणी रे, वेडी वाकुडी तुझी लेकरे, तुझ्या विना त्या नाही कोणी रे. या वेड्याच्या अट्टासाठी चरणी हो ठेवा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. हे भगवंता दीन दयाळा, शरण मी
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, ठेवी वेळो वेळा डोई, ठेवी वेळो वेळा डोई, ठेवी वेळो वेळा डोई, ठेवी
वेळो वेळा डोई, वेळो वेळा डोई.
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, ठेवी वेळो वेळा डोई, ठेवी वेळो वेळा डोई, ठेवी वेळो वेळा डोई, वेळो वेळा डोई, वेळो वेळा डोई, ठेवी वेळो वेळा डोई. वेगी आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी.
विठू माऊली तू माऊली जगाची,
माऊली मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू नेली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माये चंद्रभागा, डोळ्यातून वाहला माय बाप.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे
दत्त दिगंबर,
माझे
दत्त दिगंबर.
ओ गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन लागो रे लागो रे, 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 लागो रे लागो रे
लागो रे लागो रे
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ, पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग कानामध्ये डोल ग, पैठणीचा घोळ ग कानामध्ये डोल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली तुकाराम माऊली तुकाराम माऊली तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.